आज स्वर्गात सुद्धा महाप्रसाद मिळत नाही, मृत्यू लोकातच काला आहे.
पळत पळत गेलो सासरवाडीला. सासरवाडीला सासुनी दिली तेल चटणी, सासुनी दिली तेल चटणी, फुसफुस गाड्यात
ओ आयला लय जावायचं लय घाबरल्याने करतोय बा. होस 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 होस. अरे तो होस होस करायच्या लायकीचाच नाही तो. फुस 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 करायचा लायकी. हाय केवढा बाई कुत्र्याच्या पिल्ल्यावानी आणि काय डार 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 करतय हुस हुस.
पळत पळत गेलो सासरवाडीला, पळत पळत गेलो सासरवाडीला. सासुनी दिल्या पोळ्या, सासुनी दिल्या पोळ्या, गोड गोड गाड्यात गोड गोड गाड्या.
हो
पळत पळत गेलो सासरवाडीला,
पळत पळत गेलो साखरवाडीला,
पळत पळत गेलो सासरवाडीला.
पळत पळत गेलो जामखेडाला.
सासुनी टाकली घोंगडी,
सासऱ्याने दिलं फुटाण,
सासुनी टाकली घोंगडी,
दिली दिली अरे आवड्या.
रुतय गाड्यात रुतय गाड्या. पळत पळत गेलो सासरवाडीला, पळत पळत गेलो सासरवाडीला. सासुनी टाकली गादी, सासुनी टाकली गादी, मऊ मऊ गाड्यात मऊ मऊ गाड्या.
बर
सुनीता जाधव यांनी लक्ष्मणला सासूबाई तर्फे 100 रुपये दिले ते.
बरं झालं बरं झालं.
पळत पळत गेलो सासरवाडीला, पळत पळत गेलो सासरवाडीला.
अरे कवा आवाज घडली तुला?
सासुनी दिली कार, सासुनी दिली कार.
काय तू बसला त्यात पार.
बरं झालं गाड्यात, बरं झालं गाड्या.
भारूड झालं गाड्या, आता भारूड झालं गाड्या.
हो.
हो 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 हो.
पळत पळत गेलो सासरवाडीला,
आता गाडी दिली की.
अरे
पळत पळत गेलो सासरवाडीला.
हा.
दिली पण आणि मेहनत राहिलंय माझं.
होय, होय.
ए, अरे बंद केलं तो गाड खाते.
सासुनी नाही लावली बायको,
मेला गाड्या आपली तर आता.
बक्षीस पुकारू द्या, बक्षीस पुकारू द्या, थांबा.
त्याच्या भाऊजाईनी 100 रुपये दिले सुरेखानी.
सासुनी नाही लावली बायको.
ए लक्ष थांब. काय कर, तुला खर्चीला पैसा नसला ना ही 100 रुपये घे, जा गेल्या गेल्या तिच्या पाया पड आणि तुझी बायको टून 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 घेऊन ये.
एकटाच गाड्या एकटाच गाड्या, एकटाच गाड्या एकटाच गाड्या.
ए
त्याच्या सासूबाईंनी दिले, सासूबाईंनी दत्ताच्या सासूनी.
ते सुरका म्हणाय का आमची गोऱ्याची सुरका, ती म्हणली त्याची बायको जर नाही लागली तर मी याला रोजच माझ्या बरं बाकी काय हे तर जळण. आणि मग लक्ष तू काही कर गाड्या, पोलीस केस कर, पण तुझी बायको आण बर का, आता बायाचा काय भरवसा नाही.
हो, पळत पळत गेलो सासरवाडीला, पळत पळत गेलो सासरवाडीला. सासुनी लावली बायको, सासुनी लावली
पिंगला गोरे,
ए, का पैसा येतो तुझ्यामुळं तर ते तुझी आत्या नाही का माझा आत्या, ती म्हणली बाया एक तर पहिलं ठुसक होत आणि मला आत्याची बायको जर नाही आणली त्याला काम करता यायचं नाही, पळाया यायचं नाही, बाकी आता उपाशी बरं.
बायको,
लक्ष तुझी बायको आणणाऱ्या
पिंगल पिंगल गोरे.
सासुनी लावली बायको.
लक्ष अरे ते पिंगला बाहेर नाही का म्हणले, बाप सांभाळ सांभाळ मला कटाळा आला, लक्षाला कुठं बघू. हा ते अर्ध्याला भाकरी नाही का आणि पुन्हा लक्ष हवंय माझ्यावर नाही सांभाळला तुला.
सासुनी लावली बायको, सासुनी लावली बायको, जमलंच गाड्यात.
ए इकडं
आता बस.
विठ्ठल विठ्ठल पंढरीनाथ हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.